नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर मंडळी, आपण आधीच दोन दोन ग्रहांच्या वक्रीमधनं जात आहोत. एक शनी वक्री सुरू आहे आणि दुसरं बुध वक्री. तर यामुळे बऱ्याच जणांच्या आयुष्यात बरीचशी उलथापालथ झालेली आहे, पण त्यांना समजत नाही आहे काय करावं काय नाही. खूप नको असलेल्या अशा घटना घडत आहेत, अनपेक्षित अशा घटना घडत आहेत. तर त्याच निमित्तानं आपण टॅरोमधनं बघूया तुम्ही अशा वेळेस काय करायला हवं ते. चला बघूया. डेक मी आधीच शफल करून ठेवला आहे तसा, पण इथे थोडाफार शफल करत आहे तुमच्यासमोर. तुम्ही आपापल्या परिस्थितीचा तोपर्यंत विचार करा, म्हणजे तुमची ऊर्जा यात येईल आणि नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन मिळेल या बाबतीत. तर मंडळी, काही कार्ड्स आलेले आहेत, मी काढून ठेवलेले आहेत. समजावत जाईन तसं तसं कार्ड्स तुम्हाला दिसतीलही. तर सगळ्यात पहिला कार्ड एकूण पाहता हेच दिसत आहे की बऱ्याच जणांच्या मनात एक खूप घालमेल सुरू झालेली आहे, काय करावं काय नाही. कदाचित तुमच्या मनातच तुमचे एक वाद चालू आहे, तुमच्या घरच्या मंडळींशी सोबतसुद्धा वाद चालू असतील, कदाचित कामाच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणीसुद्धा हीच परिस्थिती असू शकते. सगळ्यात आधी तर हेच दिसत आहेत आणि खूप कुठेतरी असं तुम्हाला वाटतंय ना, तुम्ही अडकून बसलेले आहात, यातून बाहेरच पडू शकणार नाही. एक कुठेतरी नकारात्मक विचारांची पट्टी कुठेतरी तुम्ही तुमच्या डोळ्यावरती बांधून ठेवलेली आहे, पण हे फक्त तुम्हाला असं वाटत आहे, याहून मार्ग आहे, तुम्ही बाहेर पडू शकता, हे सांगू इच्छिते. कुठेतरी तुम्ही जर काही नवीन नवीन प्रयत्न करत असाल तर यश प्राप्ती मिळत नसेल किंवा छोट्या छोट्या इच्छासुद्धा पूर्ण होत नसतील, तुम्हाला ह्या कार्डमधनं हे सांगण्यात येत आहे मंडळी की तुम्हाला नाही म्हटलं तरी इतरांनासुद्धा समजून घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे तुम्हाला चालायला हवं. हे सांगेन मी हा कार्ड पाहता की इतरांची पण जी मतं आहेत ती जाणून घ्या, ती समजून घ्या. कदाचित ती तुम्हाला पटणारी नसेल, समोरच्यांना तुमची मतं पटणारी नसतील, पण का असं हे जाणून घ्यायचा प्रयत्न करा. म्हणजे कुठेतरी म्हणतात ना, टीम वर्क, कोलॅबोरेशन हे हवंच आहे, नाहीतर अजिबात व्यवस्थित तुमची कामं होणार नाहीत, छोट्या छोट्या इच्छासुद्धा पूर्ण होणार नाहीत. हेच सांगेन दुसरं मंडळी की त्यानंतर कुठेतरी जाऊन एक तुम्हाला म्हणतात ना, एक कुठेतरी अशी जी बाब भेटू शकते, मिळू शकते की हो, आता काहीतरी माझ्या मनासारखं होतंय, की समोरच्याचा मुद्दा काय आहे हा मला कळतोय, त्यांना माझा मुद्दा कळतोय. त्यामुळे कुठेतरी एक थोडी थोडी हळूहळू का होईना पण सकारात्मकता यायला सुरुवात होऊ शकते. हे तुम्ही कार्ड बघू शकता, अतिशय सकारात्मक दिसत आहे. सध्या खरंच खूप परिस्थिती मंदावलेली आहे. हा कार्ड पाहता हेच सांगू इच्छिते मी, कारण हा कार्डसुद्धा नाहीतरीसुद्धा हा कार्ड हेच सांगतो नेहमी की हळूहळू जे घडते खूप हळूहळू चाललेलं आहे. ज्याला एक वेग होता एखाद्या कामाला ते खूप कुठेतरी मंदावलेलं आहे, कुठेतरी एक थांबल्यासारखंच झालेलं आहे. कारण ही व्यक्ती तुम्ही बघू शकता, ही घोड्यावरती सवार नाही आहे, स्वतः चालायचा प्रयत्न करते. तर तुम्ही त्या एका दृष्टिकोनातून बघू शकता की काही गोष्टी खूप हळूवार झालेल्या आहेत, हे सांगू इच्छिते. पण हळूहळू का होईना तुम्हाला जे तुम्ही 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 जे अपेक्षित करत आहात किंवा जे तुमच्या वाटेचं आहे ते तुम्हाला मिळणारच, पण ते हळूहळू करून मिळणार. आणि कुठेतरी हा कार्ड तुम्हाला हेही सांगत आहे मंडळी, हा एक मेजर आर्काना कार्ड आहे, तर मी सांगू इच्छिते की तुम्हाला सगळ्यांना समान अशी वागणूक द्यायची आहे की कोणाला तरी तुम्ही खूप खाली लेखताय, कोणाला तरी खूप अगदी वरच्या ह्याच्यावरती नेऊन ठेवताय, खूप अगदी त्यांची हाजी हाजी वावा करताय, असं करू नका. सगळ्यांना जमेल तेवढं समान वागणूक द्या, कारण हा शनीचं वर्ष आहे. तर हे सांगू इच्छिते मंडळी की शनी हा कर्म जो असतो ना त्याचा देवता आहे. तर शनी सगळं बघत आहे, तुम्ही काय करताय, तुम्ही काय पेरताय, तुम्ही कशा प्रकारे म्हणतात ना ॲक्शन घेत आहात, कसा पुढाकार घेत आहात, काय करताय, हे सगळं बघत आहे. त्याच्यामुळे कुठेतरी हा कार्ड आलेला आहे जस्टिसचा, जो ज्याला कर्म असंही म्हटलं जातं की हा कर्माचा सुद्धा कार्ड आहे की तुम्ही जे पेरताय तसंच उगवणार. काही गोष्टी जर पुढे जाऊन तुमच्या बाबतीत घडत असेल, आताही जर घडत असेल, तर ते तुमचं कर्म होतं किंवा कर्म आहे हेच सांगण्यात येत आहे. म्हणून कुठेतरी हे बघा, इथे दिसतंय तुम्हाला, इथे प्रतिबिंब पडलेलं आहे. तर ते हेच सांगत आहेत की तुम्ही जे पेरताय, तुम्ही जे काही तुम्ही करत आहात त्याचं सगळं प्रतिबिंब इथे पडलंय आणि त्याप्रमाणे तुम्हाला मिळत जाणार. म्हणून सांगते, नीट व्यवस्थित जे काही कराल ते व्यवस्थित विचार करून करा, उगाचच तडकाफडकी करू नका, चुकीचे निर्णय किंवा कुठल्या चुकीच्या मार्गाने काही करायला जाऊ नका, हेच सांगण्यात येत आहे. नक्कीच तुम्हाला मदत होईल, कारण हे जे वक्री आहेत ते ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यापर्यंत सुरू असणार आहे. त्यानंतर नक्कीच तुम्हाला तुमचं जे तुम्ही खरं तुम्हाला मिळायला पाहिजे ते फळ तुम्हाला नक्कीच मिळेल, हेच सांगेन. पण काही गोष्टी नक्कीच ध्यानीमनी ठेवा, हेच सांगण्यात येत आहे. धन्यवाद.